नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी हा विषय तृतीय भाषा म्हणून शिकवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. त्यावरून प्रचंड वादळ सध्या सुरू आहे. मनसेने त्याला कडाडून विरोध केला आहे. राज ठाकरेंनी त्याबद्दल कडक भूमिका घेतली आहे. असं असताना एक नवीन घटना झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते मुंबईचे संदीप देशपांडे यांनी केलेल्या एका वक्तव्याने राजकारण तापलं आहे. संदीप देशपांडेंनी विधानसभेत बसणाऱ्या लोकप्रतिनिधींना षंढ म्हटलं, त्यावरून लोकप्रतिनिधी संतापले आहेत. म्हणजे गुलाबराव पाटील म्हणजे एक शिवसेनेचे नेते आहेत, मंत्री आहेत. गुलाबराव पाटलांनी तर हक्कभंगाचा इशारा दिला आहे. प्रश्न म्हणजे विषय असा आहे की संसदेच्या अंदाज समितीला 75 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने विधान भवनात मुंबईमध्ये एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाला मोठमोठे लोक पाहुणे उपस्थित होते. म्हणजे लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे महत्वाची माणसं सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम तसा महत्वाचाच होता. या कार्यक्रमामध्ये बसण्याची जी व्यवस्था आहे पाहुण्यांची, कार्यक्रमाला मराठी बोर्ड नव्हता, ते महत्वाचं आहे. म्हणजे मंचावर जे फलक लावले होते मंचावर, ते हिंदी आणि इंग्रजीत होते. म्हणजे याच्यावर तुम्ही कल्पना करा, म्हणजे सध्या मराठीचं वादळ मुंबईत घोंघावते आहे, त्यात हिंदी आणि मराठीत, हिंदी आणि इंग्रजीत नावाचे फलक लावले जात आहेत, लावले गेले, त्यामुळे वातावरण तापलेलं आहे. हिंदी आणि इंग्रजी भाषेत मंचावर लावलेल्या फलकावर मजकूर होता, त्यावरून संदीप देशपांडे संतापले आहेत.
संदीप देशपांडे यांनी जे वक्तव्य केलं त्यावरून सर्व हंगामा सुरू आहे. विधान भवनात सर्व षंढ बसले आहेत, तर मराठी माणसाने करायचं काय असा प्रश्न प्रतिक्रिया देताना संदीप देशपांडेंनी बोलून दाखवला. पण विधान आमदारांना षंढ म्हटलं त्यामुळे त्या सर्व कोण खपवून घेणार, कोणता आमदार खपवून घेणार, त्यामुळे सर्व आमदार अंगावर चढले आहेत संदीप देशपांडेंच्या. संदीप देशपांडे म्हणतात की माझा शब्द त्यांना झोंबला असेल तर त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे आता याची रिॲक्शन फार जोरदार झाली आहे, त्यामुळे पण संदीप देशपांडे झुकायला तयार नाहीत, ते आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत. संदीप देशपांडे म्हणतात की मी वृत्तीला षंढ म्हणालो, वृत्तीला बोललो, व्यक्तीला नाही. आता हा किती म्हणजे किती शब्दछल असला तरी आमदार शेवटी संतापणारच. गुलाबराव पाटलांनी हक्कभंगाचा इशारा दिला आहे. एकूणच हा मुद्दा तापताना दिसतोय. आता संदीप देशपांडे म्हटलं आहे, मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, मला जेलमध्ये जायची पाळी आली हक्कभंग म्हणून तर तरी मी तयार आहे. त्यामुळे हे प्रकरण आता किती ताणलं जाते ते पाहायचं. पण तुम्हाला काय वाटतंय, मराठीचे आदेश झाले आहेत, म्हणजे कोर्टाने सुद्धा म्हटलं की मराठी वापरा, तसे नियम आहेत, तरी मराठीचा आदर होत नाही. मराठी जे संकेत जे आहेत मराठी भाषा वापरली जात नाही, त्यामुळे सर्वांना मोकाट सुटले आहेत सर्व. कोर्टाने आदेश दिले आहेत की मराठी असतं आणि मराठी माणसं ते मुकाट खपवून घेत आहेत. त्यामुळे संदीप देशपांडेंचं जे भूमिका आहे या विषयी त्यावर आपलं काय म्हणणं आहे, ते योग्य आहे का संदीप देशपांडेंचं? कॉमेंट करा. नमस्कार.